नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुमचे तुमच्या आवडत्या चॅनल हॅलो टीचरमध्ये. तर आज परत एक परिपत्रक आलेलं आहे आणि याच्या अगोदर मी एक व्हिडिओ बनवून ठेवलेला होता, परंतु तो नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे शेअर करू शकलो नाही. तर सर्वप्रथम हा व्हिडिओ जो आहे आजचा त्याला शेअर करतो, नंतर उद्याला जो आहे तो मी जो इम्पॉर्टंट व्हिडिओ बनवून ठेवला आहे 772 पोस्ट आणि तुमचा ITI instructor वरती, तर तो महत्त्वाचा व्हिडिओ मी उद्याला शेअर करणार आहे. ठीक आहे, सर्वप्रथम जी ताजी बातमी आपल्याकडे त्याच्यावरती हा व्हिडिओ आहे. तर याच्यामध्ये बघा मित्रांनो, आजच मला कमेंट आला होता काही लोकांच्या की सर फिटर ट्रेडच्या मशिनिस्ट ट्रेडच्या अजूनपर्यंत लिस्ट आलेल्या नाही. मी म्हटलं होतं की वारंवार जे लिस्ट आहे ते लिस्ट जी पब्लिश होण्याची प्रोसेस सुरू आहे, त्याच्यामुळे तुम्हाला थोडासा वेळ म्हणजे बाळगावा लागेल, थोडासा तुम्हाला आपला काय म्हणता येईल त्याला संयम ठेवावा लागेल. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो बघा परिपत्रक क्रमांक 7/2/2024चा आहे, म्हणजे आताच नेमकं जे परिपत्रक आलं आहे, परिपत्रक क्रमांक 174 आहे. ठीक आहे, दिनांक आहे 7/2/2024, म्हणजे आजचंच परिपत्रक आहे. तर याच्यामध्ये एवढी इन्फॉर्मेशन वाचायची आवश्यकता नाही, मी तुम्हाला डायरेक्ट सांगणार आहे की याच्यामध्ये जे आज लिस्ट आलेली आहे त्याच्यामध्ये मशिनिस्ट, मशिनिस्ट ग्राइंडर आणि फिटर ट्रेडची वेटिंग लिस्ट आलेली आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे हा महत्त्वाचा व्हिडिओ राहणार आहे मित्रांनो की तुम्ही तुमचा मेरिट चेक करू शकता याच्यामध्ये की तुमचं नाव मेरिट लिस्टमध्ये आहे की नाही. भरपूर लोकांना माहीत नसेल की आज जे साईट आहे ती साईट चालण्यात थोडा प्रॉब्लेम होत होता DVETचा, थोडासा अंडर मेंटेनन्स जे होतं ते एअरटेलचं नेटवर्कसुद्धा होतं आणि DVETची साईटसुद्धा होती. ठीक आहे, तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता क्राफ्ट इन्स्ट्रक्टर मशिनिस्टचं परिपत्रक क्रमांक 1 आहे, प्रपत्र क्रमांक 1 आहे. याच्यामध्ये तुम्हाला दिसत असेल मित्रांनो की मशिनिस्ट ट्रेड करता सर्वप्रथम सिरियल नंबर 1मध्ये 36 नवव्या नंबरचा जो स्टुडंट आहे Vishwajit Jadhav, male candidate EWS कॅटेगरीमधनं आहे आणि याला जी जागा ओपनची ओपन जनरल वेटिंग लिस्ट 1 करता बोलावलेला आहे. ठीक आहे, जरी हा EWSचा कॅन्डिडेट असेल तरी याला जे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन आलेलं आहे ती ओपनच्या जागेकरता आलेलं आहे, म्हणजे EWSची जागा परत एक जी आहे ती EWSची जागा पुढच्या कॅटेगरीला म्हणजे EWSच्या कॅटेगरीला मिळणार आहे. हा स्टुडंट जर ओपन कॅटेगरीमध्ये जाईल तर साहजिकच आहे मित्रांनो की पुढची जागा जी राहणार आहे ती कॅटेगरीच्या स्टुडंटकरता राहणार आहे. ठीक आहे, याच्यानंतर बघा मित्रांनो 43व्या नंबरला जो आहे दीपक निपाडे नावाचा स्टुडंट आहे. याला बघा OBC कॅटेगरीमधनं हा स्टुडंट बिलॉंग करतो, परंतु यालासुद्धा ओपन जनरल वेटिंग लिस्ट 2 करता बोलावलेला आहे. ठीक आहे, याच्यातून भरपूर असे जे नाव आहे मित्रांनो तुम्हाला ज्यांचे सिलेक्शन झालेलं आहे त्यांचे नाव वारंवार इथे दिसणार आहे की ज्यांचे ऑलरेडी सिलेक्शन झाले त्यांचेसुद्धा नाव तुम्हाला वेटिंग लिस्टमध्ये दिसणार आहे. त्याच्यामुळे परत जी वेटिंग लिस्ट आहे ती येण्याचे चान्स आहे का, तर नक्कीच परत जी वेटिंग लिस्ट आहे ती येण्याचे चान्सेस माझ्या मताने मताप्रमाणे सुद्धा आहे. ठीक आहे, तर याच्यानंतर बघू शकता तुम्ही की ललित शिंदे नावाचा जो विद्यार्थी आहे, ललित शिंदे, मी अगोदर म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं होतं तुम्हाला की जे लहान ट्रेड आहे म्हणजे ज्याच्या जागा कमी आहे त्याच्या वेटिंग लिस्ट कमी येणार, परंतु जे ट्रेड मोठे मोठे ट्रेड आहे ज्याच्या जागा जास्त प्रमाणात होत्या त्याच्या वेटिंग लिस्ट आणखी येऊ शकते. ठीक आहे. याच्यानंतर 46व्या नंबरचा मेरिट आहे ललित शिंदे नावाचा विद्यार्थी, मेल कॅन्डिडेट आहे, ओपन कॅटेगरीतून बिलॉंग करतो आणि ओपन जनरल वेटिंग 3ची जागा त्याला मिळाली आहे. ठीक आहे. याच्यानंतर Prashant Yadav male candidate EWS कॅटेगरीतून आहे, ओपन जनरल वेटिंग 4ची जागा त्याला मिळणार आहे जर व्हेरिफिकेशन क्लिअर झालं तर. ठीक आहे. तर याच्या अशा आपण बघू शकतो की याच्यामध्ये जे आहे कॅटेगरीचे स्टुडंट ओपनमध्ये जास्त फेकले गेलेले आहे, त्याच्यामुळे कॅटेगरीचा जो जागा आहे परत ज्या चान्सेस आहे तुमचा वाढलेला आहे ज्या कॅटेगरीमध्ये स्टुडंट असेल त्यांना. ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही मशिनिस्टची वेटिंग लिस्ट बघू शकता मित्रांनो. याच्यानंतर जर आपण खाली खाली बघत गेलं तर तुम्हाला लक्षात येईल की मशिनिस्टकरता जे टोटल विद्यार्थी बोलावण्यात आलेले आहे त्याच्यामध्ये जर आपण विचार केला तर मला वाटते 100च्या वरती विद्यार्थी मशिनिस्ट पदाकरता बोलावले गेले असणार माझ्या मताप्रमाणे. तर हो, साहजिकच 100च्या वरती विद्यार्थी बोलावले गेलेले आहे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन करता, म्हणजे टोटल 126 विद्यार्थी तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. फक्त मशिनिस्ट ट्रेडकरता 126 विद्यार्थी डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनला बोलावले गेलेले आहे. ठीक आहे. तर 126 विद्यार्थ्यांमध्ये बघा तुम्हाला इथे दिसत असेल की 126व्या क्रमांकाचा जो विद्यार्थी आहे 5411व्या क्रमांकाची त्याची मेरिट रँक आहे, म्हणजे त्याचं नाव आहे Bhushan Nandgaonkar, male candidate OBCमधून आहे, open ex serviceman waiting list 7. ठीक आहे. तर एक्स सर्व्हिसमॅनची ही लिस्ट आहे, त्याच्यामुळे 5000च्या समोर हा जो मेरिट नंबर गेलेला आहे. नंतर आहे OBC ex serviceman waiting list 1 करता 5074व्या क्रमांकाचा तुम्हाला कॅन्डिडेट दिसत असेल. ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही एक्स सर्व्हिसमॅनचा जो कट ऑफ आहे तो फार कमी गेलेला. आपण अगोदरच बघितलं होतं की एक्स सर्व्हिसमॅनचा कट ऑफ जो आहे तो फार कमी जाणार आहे. नंतर संदीप पोतघन नावाचा male OBC open ex serviceman waiting list 5. ठीक आहे. तर अशा प्रकारचे तुम्हाला इथे दिसणार आहे. याच्यातूनच परत जे आहे ते भरपूर विद्यार्थी तुम्हाला ST कॅटेगरीचे सुद्धा बघू शकता, LDS candidate, जसा मी मागचा व्हिडिओ बनवलेला होता परंतु तो शेअर न करता आता हा नवीन व्हिडिओ मी शेअर करत आहे, तो व्हिडिओ उद्याला शेअर करणार आहे. ठीक आहे. तो व्हिडिओ नक्की बघा, तुमच्या 772 पोस्ट आणि ITI इन्स्ट्रक्टरसाठी फार महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे जो उद्याला मी शेअर करणार आहे तो. तर 116 नंबरला जो 3206 नंबरची कविता उईके नावाचे विद्यार्थी आहे, फिमेल आहे, ST कॅटेगरीमधून LT LDS waiting list 2मधून तिला बोलावण्यात आलेलं आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही इथे बघू शकता मित्रांनो, मशिनिस्टचे जे विद्यार्थी बोलवण्यात आलेले आहे ते फार म्हणजे जास्त मेरिट नंबर असलेले बोलवण्यात आलेले आहे. म्हणजे तुम्ही अंदाज बांधू शकता की भरपूर लोकांनी जे आहे अपडेट आउट केलेलं आहे, त्याच्यामुळे भरपूर लोकांना जे आहे खालच्या रँकवाल्यांना सुद्धा इथे चान्स मिळताना तुम्हाला दिसत आहे. ठीक आहे, अशाच प्रकारे तुम्ही बघू शकता की क्राफ्ट इन्स्ट्रक्टर मशीन ग्राइंडरमध्ये बघा, तर याच्यामध्ये 18व्या नंबरचा जो मेरिट आहे त्याला ओपन जनरल वेटिंग 1ची जागा मिळत आहे. तर अशा प्रकारे जर आपण मशीन ग्राइंडरचा जर विचार केला तर याला टोटल जे लोक बोलावण्यात आलेले आहे ते टोटल 47 लोक मशीन ग्राइंडर ट्रेडकरता बोलावण्यात आलेले आहे. ठीक आहे, याच्यामध्ये एक सर्व्हिसमॅनचा विचार जर केला आपण तर लास्ट नंबरलाच बघा भूषण नांदगावकर हे जे आहेत ते मशिनिस्टच्या लिस्टमध्ये सुद्धा आहेत आणि मशिनिस्ट ग्राइंडरच्या लिस्टमध्ये सुद्धा आहेत, म्हणजे यांना एक ट्रेड ऑप्टेड आउट करावं लागणार आहे. त्याच्यामुळे साहजिकच आहे की पुढच्या स्टुडंटला ते जागा भेटणार आहे. आता ते मशिनिस्ट घेतात की मशिनिस्ट ग्राइंडर घेतात याच्यावर ते अवलंबून राहणार आहे. होऊ शकते त्यांनी अगोदरसुद्धा ट्रेड घेतलेलं असेल, त्याच्यातून सुद्धा दोन्ही याच्यातून ते ऑप्टेड आउट करू शकतात. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्हाला इथं दिसत असेल की भरपूर लोकांचे जे नाव आहे ते रिपीट रिपीट झालेले आहे. याच्यामध्ये सुद्धा भरपूर लोक जे आहेत ते तुम्हाला रिपीट बघायला मिळणार आहे. त्याच्यामुळे परत जे लिस्ट आहे ते लिस्ट वेटिंग लिस्ट क्लिअर होण्याचे जे चान्सेस आहे ते चान्सेस आणखी वाढलेले आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे हे मशीन ग्राइंडरचे लिस्ट आहे मित्रांनो. तुम्ही तुमचे जे DVTची साईड आहे त्याच्यावर PDF उपलब्ध आहे. ठीक आहे, नसेल तर मी ऑलरेडी टेलिग्राम चॅनलला टाकलेला आहे, तुम्ही टेलिग्राम चॅनलमधून ती डाउनलोड करू शकता. ठीक आहे, याच्यानंतर जर आपण बघितलं तर फिटर ट्रेडचा बघा, जसा की मला प्रश्न होता आज मुलांचा, सर फिटर ट्रेडचा अजून जे आहे ते लिस्ट आलेली नाही, तर फिटर ट्रेडची लिस्ट आलेली आहे मित्रांनो. 50व्या नंबरचा जो मेरिट आहे ललित शिंदे नावाचा मेल ओपन कॅटेगरीतून ओपन जनरल वेटिंग 1ची जागा त्याला मिळणार आहे जर डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन झालं तर. ठीक आहे, ओके झालं तर. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता की जो कट ऑफ आहे तो फार मोठ्या प्रमाणात खाली गेलेला तुम्हाला दिसणार आहे. याच्यामध्ये सुद्धा भरपूर लोकांचे नाव तुम्हाला रिपीट दिसणार आहे जर तुम्ही थोडासा याच्यावरती लक्ष दिलं तर. याच्यामध्ये टोटल जर विद्यार्थी बोलावण्यात आलेले आहे फिटर ट्रेड करता, ते टोटल विद्यार्थी बोलावण्यात आलेले आहे 99 विद्यार्थी याच्यात बोलावण्यात आलेले आहे. ठीक आहे, 99 नंबरचा जो अजय माले नावाचे जे आहेत कॅन्डिडेट तर ते OBC EA waiting list 2मधून आहे. ठीक आहे, याच्यानंतर एक सर्व्हिसमॅन बघा उके नावाचे जे कॅन्डिडेट आहे ते OBC एक सर्व्हिसमॅन वेटिंग लिस्ट 4मध्ये आहे आणि त्यांचा जो मेरिट दिसत असेल तुम्हाला 6515पर्यंत हा मेरिट गेलेला आहे. आपला अंदाज जो होता की एक सर्व्हिसमॅनचा जो रिझल्ट असतो तो नेहमीच कट ऑफ कमी लागत असतो, त्याच्याप्रमाणे हा कट ऑफ इथे सुद्धा कमी लागलेला आहे. ठीक आहे, नंतर मेल SC sport पर्सनचा तुम्ही 92 नंबरची जागा बघा, 5801व्या क्रमांकाची ही जागा आहे. ठीक आहे, स्पोर्ट पर्सनकरता सुद्धा जो कट ऑफ आहे तो कमी तुम्हाला दिसत असेल. तर अशा प्रकारे हा कट ऑफ म्हणजे जे जागा आहे, जे व्हेरिफिकेशन आहे ते व्हेरिफिकेशन आलेलं आहे. तरी तुमचे डॉक्युमेंट्स रेडी ठेवून घ्यायचे आहे तुम्हाला. डॉक्युमेंट्सबद्दल मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असतो काय काय डॉक्युमेंट्स तुम्हाला ओके करायचे आहे. अगोदरसुद्धा सांगितलेलं आहे, भरपूर लोक याच्याकडे लक्ष देत नाही आणि भरपूर लोक जे आहे आपला मेरिट चेक करत नाही, त्याच्यामुळे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन झाल्यानंतर ते प्रश्न विचारतात की सर आता काय करू शकतो. तर मित्रांनो वेळेच्या आत तुम्ही डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनला उपस्थित व्हा, कारण की भरपूर असे लोक आहेत की हे या जागेसाठी तरसत आहे आणि तुमचं नाव याच्यामध्ये आलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही याच्याकडे बारकाईने लक्ष देऊन राहा. ठीक आहे. तर याच्यामध्ये आता डॉक्युमेंट जे लागणार आहे तुम्हाला अधिवास प्रमाणपत्र, डोमिसाईल सर्टिफिकेट, ठीक आहे, सर्व उमेदवारांकरता आवश्यक आहे. वयाचा पुरावा सर्व उमेदवारांकरता आवश्यक राहणार आहे. शैक्षणिक अर्हता सर्व उमेदवारांकरता आवश्यक आहे. अनुभव प्रमाणपत्र जे राहणार आहे ते काही काही मुलांकरता आवश्यक राहणार आहे, जिथं अनुभव मागितलेला आहे. त्याच्यामध्ये अनुभव प्रमाणपत्राबरोबरच तुम्हाला जे आहे सॅलरी स्लिप आणि त्या टायमातला तुमच्या बँकेचा स्टेटमेंट आवश्यक आहे. लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र सर्व मुलांकरता आवश्यक आहे. जात वैधता प्रमाणपत्र ज्यांना जातीमधनं आरक्षण घ्यायचं असेल त्यांच्याकरता आवश्यक आहे. नॉन क्रिमिनल भटकी जमात अ, भटकी जमात ब, भटकी जमात क, भटकी जमात ड, विमुक्त मागास प्रवर्ग, इतर मागास प्रवर्ग यांच्याकरता आवश्यक आहे. याच्यामध्ये क्लिअर क्लिअर दिलेलं आहे बघा, सक्षम प्राधिकरण निर्गम केलेलं सन 2022 ते 2023 या आर्थिक वर्षाचे नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र तुम्हाला आवश्यक आहे. एवढं क्लिअर दिल्यानंतर सुद्धा लोक प्रश्न विचारत असतात की सर कोणत्या वर्षाचे नॉन क्रिमिनल पाहिजे. याच्यामध्ये मित्रांनो क्लिअर क्लिअर दिलेलं आहे की 2022 ते 2023 या आर्थिक वर्षाचे नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र तुम्हाला आवश्यक आहे. ठीक आहे. नंतर आहे दिव्यांग प्रमाणपत्र, जर दिव्यांगाचा लाभ तुम्हाला घ्यायचा असेल ते आवश्यक आहे. अनाथ प्रमाणपत्र, अनाथाचा लाभ घ्यायचा असेल तर आवश्यक आहे. खेळाडू प्रमाणपत्र, खेळाडूमधून तुम्हाला राखीव कोट्यातून हॉरिझॉन्टल रिझर्वेशन घ्यायचं आहे तर आवश्यक आहे. माजी सैनिकांकरता जर एक सर्व्हिसमॅनमधून तुम्हाला जागा घ्यायची आहे तर आवश्यक आहे. प्रकल्पग्रस्ताचा दाखला, जर प्रकल्पग्रस्ताचा दाखला तुम्हाला प्रकल्पग्रस्तातून जागा घ्यायची आहे तर आवश्यक आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारचे प्रमाणपत्र आहे. मी वारंवार सांगत असतो ओळखपत्रामध्ये तुम्हाला काय काय चालणार आहे, तर passport, PAN card, Aadhaar card, मतदान कार्ड, ओळखपत्र, ड्रायव्हिंग लायसन हे सर्व तुम्हाला आवश्यक आहे. आणि एकापेक्षा जास्त जे आहे ते तुम्ही आपल्यासोबत ओळखपत्र बाळगा, अशी माझी विनंती आहे तुम्हाला. ठीक आहे. नंतर आहे ग्रेड सिस्टम जो राहणार आहे तो गुणपत्रक प्रमाणपत्र तुम्हाला आवश्यक राहणार आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारचे जे प्रमाणपत्र आहे ते राहणार आहे मित्रांनो. याच्यानंतर लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र तुम्ही 3 झेरॉक्स प्रत त्याच्यासोबत नेऊ शकता. ठीक आहे, सोबत काढून घेऊन जा माझ्या मते तरी. याच्यानंतर तुम्हाला जो आहे पसंतीक्रम निवडायचा एक फॉर्म देणार आहे, तिथं ते पसंतीक्रम तुम्हाला निवडायचा आहे. अशा प्रकारचे सर्क्युलर आहे मित्रांनो. तर मला वाटते फिटर, मशिनिस्ट आणि मशिनिस्ट ग्राइंडर या 3 ट्रेडचा आता आलेला आहे. परत उद्या काही परिपत्रक जे आहे ते रिलीज होण्याचे चान्सेस आहे. ठीक आहे, तरी तुम्ही जे आहे ते डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनला नक्की जा. आणि उद्याचा जो व्हिडिओ मी टाकणार आहे तो नक्की बघा. तुमच्या 772 पोस्टची प्रक्रिया का थांबवलेली आहे त्याच्यावरती मी हा व्हिडिओ टाकलेला आहे. हा येणारा व्हिडिओ टाकणार आहे उद्याचा, तो ऑलरेडी मी बनवून ठेवलेला आहे. आज शेअर करणार होतो परंतु नेटवर्क प्रॉब्लेममुळे तो शेअर करता आलेला नाही. ठीक आहे, परत उद्याचा जो व्हिडिओ आहे भरपूर काही अशा बारीक बाबी मी तुम्हाला सांगितलेल्या आहे. ज्यांच्या मुलांच्या मनात डाऊट असेल त्यांनी तो उद्याचा व्हिडिओ नक्की बघा. ठीक आहे, आणखी काही तुमचे प्रश्न असेल तुम्ही प्रश्न व्हिडिओमध्ये विचारू शकता, व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, टेलिग्रामला विचारू शकता. आणि परत काही प्रश्न तुमच्या मनात असेल, परत उद्भवले असेल तर प्लीज ते प्रश्न आम्हाला विचारा. तुमचा फीडबॅक आमच्यासाठी फार महत्त्वाचा असतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.